नमस्कार मित्रांनो, आपल्या राज्यसभेच्या कंबाईनच्या कोणत्याही पूर्व परीक्षेमध्ये पहा, एक प्रश्न तरी शंभर टक्के संविधान सभेच्या समित्यांबद्दल विचारलेला आहे. तर त्या समित्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं आपण ते एक मार्क आपला हातून मिस झाला नाही पाहिजे या पॉईंट ऑफ व्ह्यूनं याच्यावर खास लक्ष ठेवावं आणि काही चार पाच मिनिटांमध्ये आपण याला रिवाईज करण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं हे कोडिंग पासवर्ड लक्षात ठेवता आलं तर आपले संविधान सभेच्या समित्यांबद्दलचा एकही प्रश्न मिस होणार नाही. या पद्धतीने या व्हिडिओमध्ये हा घटक पाहायला विसरू नका. बघूयात कसं लक्षात ठेवा. संविधान सभेच्या समित्यांमध्ये आपल्याला पहिली गोष्ट मसुदा समितीबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव लक्षात ठेवावंच लागत नाही, ते डायरेक्ट लक्षात राहून जातं. एक जे विषय स्पेशल आहे, डिफरंट आहे. दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेल दिसत आहेत या ठिकाणी एक घटक लक्षात ठेवा, सरदार वल्लभभाई पटेल प्रांतिक राज्यघटना, राज्यघटना प्रांतिक राज्यघटनेबद्दलची समिती, प्रांतिक बद्दल आहे. आणि प्रांत म्हणलं की सरदार वल्लभभाई पटेलांना आपण लक्षात ठेवतो. एक सरदार वल्लभभाई पटेल, दुसरा सरदार वल्लभभाई पटेल मूलभूत अधिकार लक्षात राहतात. प्रांतिक बद्दलही सरदार वल्लभभाई पटेल, प्रांतिक राज्यघटना आणि मूलभूत अधिकाराबद्दल सरदार वल्लभभाई पटेल, दोन समित्या. आणि त्यानंतर आपल्याला सरदार वल्लभभाई पटेलांबद्दल एक घटक हे इथे या पद्धतीने हा कोडिंग करता येईल, म्हणजे पुन्हा दुसऱ्या ठिकाणी इथं कुठं कन्फ्युज होण्याची गरज पडणार नाही. हे दोन समित्या यांच्या नावाने लक्षात ठेवा. दोन घटक बाजूला पडले, बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल, दोन बाजूला पडले. आता तिसरा पहा जवाहरलाल नेहरू, जवाहरलाल नेहरू <clears throat> Jawaharlal Nehru दोन, जवाहरलाल नेहरू तीन आणि त्यानंतर जवाहरलाल नेहरू लास्ट खाली आहे घटनेचा मसुदा परीक्षण समिती. असे एकूण आपल्याला चार समित्यांच्या ठिकाणी यांचा उल्लेख दिसतो. जवाहरलाल नेहरूंच्या बाबत संघराज्य अधिकार आणि संघराज्य राज्यघटना, इथे अजून तुलना करू शकता. संघराज्याच्या राज्यघटना समितीचे अध्यक्ष होते पंडित नेहरू, तर प्रांताच्या राज्यघटना समितीचे अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल. संघराज्य प्रधानमंत्री होते ते पुढे, म्हणून तुमच्या लक्षात राहतील. संघराज्य म्हणलं की नेहरू आणि प्रांताबद्दल म्हणलं की सरदार वल्लभभाई पटेल, कारण अनेक संस्थांना सहभागी करून घेण्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेलांचा हात होता, त्यामुळे मग ते इझिली कंटेक्ट कनेक्ट करता येईल आपल्याला. संघराज्य जवाहरलाल नेहरू, प्रांतिक सरदार वल्लभभाई पटेल. आणि इथं संघराज्यीय अधिकार, आता संघराज्य राज्यघटना आहे म्हणून मग संघराज्य अधिकार पण पंडित नेहरूंकडेच. हे दोन समिती आता तुमच्या लक्षात राहतील डायरेक्टली, संघराज्यीय अधिकार, संघराज्य राज्यघटना, पंडित नेहरू, कारण संघराज्य त्यांच्याकडेच होतं, पंडित नेहरूंकडे. हे दोन विषय. आणि संस्थाने प्रक्रिया, इथं कन्फ्युज होऊ शकता तुम्ही, कारण संस्थानाबद्दलचे मॅक्झिमम काम जवाहरलाल नेहरूच्या ऐवजी पटेलांनी केलेले आहेत. पण इथं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, संस्थाने प्रक्रिया, प्रक्रियाबद्दलची समिती आहे ती मात्र जवाहरलाल नेहरू यांच्याकडे आहे. आणि चौथी आणि लास्ट समिती आहे यांच्याकडे, ते म्हणजे हा.
घटनेचा मसुदा परीक्षण करणारी विशेष समिती जवाहरलाल नेहरू. मसुदा समितीचे अध्यक्ष बाबासाहेब आंबेडकर आणि त्या समितीचं परीक्षण करणारी समिती हे मात्र जवाहरलाल नेहरू यांच्याकडे आहे. या पद्धतीने जवाहरलाल नेहरूंच्या चार समित्या, संघराज्य अधिकार, संघराज्यीय घटना समिती, त्यानंतर संस्थाने प्रक्रिया आणि चौथा परीक्षण समिती, हे चार आता पंडित नेहरूंना हे तुम्ही इझिली लक्षात ठेवू शकता. आता या पद्धतीने वल्लभभाई पटेल आणि त्यानुसार पुढे आपल्याला बघता आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पंडित जवाहरलाल नेहरू, हे तीन घटक आता आता सेपरेट लक्षात ठेवा. विशेष <clears throat> coding, कामकाज प्रक्रिया, नियम. आता नियम बनवायचा अधिकार राजेंद्र प्रसादांना आहे. सभागृहाचं कामकाज चालवायचं होतं संविधान लिहिताना, तेव्हा त्या कामकाज प्रक्रियेचा नियम कोण बनवेल तर संविधान सभेचे अध्यक्ष बनवतील, म्हणून कामकाज प्रक्रिया नियम असेल राजेंद्र प्रसाद, लक्षात ठेवा. आणि घटना समितीच्या कार्याविषयकची समिती मावळंकर. घटना समितीच्या कार्याबद्दलची समिती असेल तर त्याचे अध्यक्ष मावळंकर आहेत. आणि आता इथं आपण काय बघितलं, कामकाज प्रक्रिया समिती, कामकाज प्रक्रिया नियम, नियम म्हणलं की राजेंद्र प्रसाद, तर कामकाज क्रम समिती म्हणलं की के एम मुन्शी. के क्रम कामकाज के एम मुन्शी, लक्षात ठेवा कनेक्ट करून, कामकाज क्रम के एम मुन्शी, के क्रम लागेल. इथं कामकाज प्रक्रिया नियम आहे, नियम राजेंद्र प्रसाद, हे नियम बनवतील राजेंद्र प्रसाद कारण ते सर्वोच्च आहेत, त्यांच्या खाली क्रम बनवायचं काम करतील के एम मुन्शी. आणि घटना समितीचं कार्य असेल तर त्या ठिकाणी मावळंकर, क्रम असेल के एम मुन्शी, कार्य असेल तर मावळंकर, हे दोन इथं लक्षात ठेवा. आणि त्यांचे हेड नियम समितीचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद. या पद्धतीने आता ह्या तीन समित्याबद्दलचा घटकही लक्षात राहील. आता राहिला घटक सुकाणू समिती. सुकाणू समितीमध्ये आपण या ठिकाणी के एम मुन्शी यांचं नाव उल्लेखित करतो. आयोगाने अनेक वेळा के एम मुन्शी असा उल्लेख दिलाय, एकदा उत्तर राजेंद्र प्रसाद पण दिलेला आहे. आता राहिली कोणती समिती? राजेंद्र प्रसाद. वित्त व कर्मचारी, वित्त व कर्मचारी राजेंद्र प्रसाद आहेत, म्हणजे फायनान्शियल ऑल वर्किंग प्रोसिजर बद्दल ते घटक बघत होते. अधिकारपत्र अल्लादी कृष्ण अय्यर, कृष्णस्वामी अय्यर. अधिकार पत्रांचा समिती अय्यर यांच्याकडे, अधिकार अय्यर, अधिकार अल्लादी, अधिकार अय्यर, लक्षात ठेवा. गृह समिती पट्टाभाई सीतारामय्या, गृहबद्दल पट्टाभाई सीतारामय्या. आणि तसंच आहेत पट्टाभाई सीतारामय्या सर्वोच्च न्यायालयाबद्दलची हंगामी समिती, सर्वोच्च न्यायालयाबद्दल हंगामी पट्टाभाई सीतारामय्या, गृह समिती पट्टाभाई सीतारामय्या. <clears throat> आणि प्रांतांच्या मुख्य आयुक्तांची समिती पट्टाभाई सीतारामय्या, प्रांत मुख्य आयुक्त त्यानंतर सर्वोच्च न्यायालय आणि गृह या तीन समितीचे अध्यक्ष पट्टाभी सीतारामय्या आहेत. आता ऑलमोस्ट सगळ्या समित्या लक्षात राहिल्यात. राष्ट्रध्वजाबद्दलची हंगामी समिती जी आहे राजेंद्र प्रसाद, राष्ट्रध्वज हंगामी समिती राजेंद्र प्रसाद, वित्त कर्मचारी राजेंद्र प्रसाद हे दोन, आणि कामकाज प्रक्रिया नियम इकडे तर लक्षात राहून गेले, तुम्ही याच्यासोबत त्याला लक्षात ठेवले राजेंद्र प्रसाद. मग इथे राजेंद्र प्रसाद सेपरेट काय कराल, वित्त कर्मचारी आणि राष्ट्रध्वज हंगामी याबद्दल राजेंद्र प्रसाद आहे, विसरू नका आहे. तर भारतीय घटनेतील आर्थिक तरतुदीबद्दल, आर्थिक तरतुदी म्हणलं की आपण आर्थिकतेबद्दल कामं घरातली बऱ्याच महिलांकडे असलेले घटक बघतो, या पद्धतीने त्याला इकॉनॉमिकली विषय या पद्धतीने लक्षात ठेवा. नलिनी रंजन सरकार या माध्यमातून हे नाव लक्षात ठेवा. आर्थिक तरतुदी नलिनी रंजन सरकार यांच्याकडे ते विषय समितीचा पॉवर होता. आणि लास्ट वृत्तपत्र, वृत्तपत्र कक्ष समिती आहे उषानाथ सेन. नलिनी आणि उषानाथ हे दोन घटक सेपरेट लक्षात ठेवा, वृत्तपत्र आणि आर्थिक तरतुदी. आर्थिक तरतुदी नलिनी, वृत्तपत्र उषानाथ सेन. या पद्धतीने हे परफेक्ट अगदी छोट्याशा पार्टच्या माध्यमातून पण प्रोबेबिलिटी लेवलवरती नेहमी प्रश्न आपल्याला हातात सहजरित्या देऊन जाऊ शकतो. या पद्धतीने याच्याकडे बघायला विसरू नका आहे. भेटू, thank you.